नसल्यासारखं महिला पुढे बसल्यात का नाही बसल्यात का, कशावरती बोलायचं काय करायचं त्याचं भान नसल्यासारखं किंवा तारतम्य नसल्याप्रमाणे हे लोक बोलतात. जनतेला बी कळलं पाहिजे की बाबा या अशा पद्धतीने स्टेटमेंट करणाऱ्या माणसापासून जरा दूर राहणं गरजेचं आहे. काही टोळी आहे हो, ही काय थोडीच नेते मंडळी तेव्हा यांना फक्त स्वतःचा प्रपंच बघणं आणि प्रपंच करणं, मग ते जनतेचं काय होऊ, शासनाचं काय होऊ, त्याचं काय देणं घेणं ना, अशा पद्धतीचं हे खरेच्या पाठीमागं लागले टोळी आहे. तर खरेचं बी सांगितलं ती मेहुणा कसा आहे ते मला माहीत नाही, तुम्ही हुडकून काढा. या बी गोष्टी मी आपल्याला बोललेलो आहे, तो बी त्यातलाच एक प्रकार आहे.
संजय क्षीरसागरांनी आज पाठिंबा दिला आत्ता कामठी
तात्या कामती या ठिकाणी राजू खरेंच्या सभे ठिकाणी
त्या ठिकाणी पाठिंबा दिलाय.
काय आपल्याला त्याचा परिणाम होईल असं वाटतं?
पाठिंबा दिला.
नाही नाही, ते आपले विरोधकच म्हणून उभं राहिले होते ना, त्यांचं काय, त्यांचं एकही मत आपल्याला मिळणार नव्हतं, त्याच्यामुळे ते त्यांचे मत त्यांना जाणार होते. त्यामुळे तो काय विषय काय फरक पडत नाही, फार आपला डिफरन्स राहणार आहे.
पण त्या मतामुळे जे काही विभागणी होणार होती
त्यामुळे त्या विभागणीचा त्याचा काय संबंध येत नाही. तुम्हाला येणाऱ्या 23 तारखेला कळेल की मोहोळची जनता, मोहोळ विधानसभा मतदारसंघातील जनता विकासाच्या मागं जाते काय टोपल्यांच्या मागं जाते, तुम्हाला कळेल. म्हणजे
पण हे राजू खरे असे उमेदवार आहेत की त्यांनी राजन पाटलांचे सगळे विरोधक एकत्र करण्याचा प्रयत्न केला, कसं काय जमलं त्यांना?
त्यांनी सगळे विरोधक एकत्र नाहीत केले, या सगळ्या विरोधकांनी त्याला आणलाय. जे सगळे एकत्र झाले, एकत्र होऊन पैसे कुठं मिळतात ते पाहिले, त्यांनी सुपाऱ्या घेतल्या, कोणी वेलदुडं घेतलं, लवंगा घेतल्या, अशा पद्धतीने सगळे एकत्र केले. आणि त्याच्यानंतर एक गडी कुठला सापडतोय, हा गडी बरोबर सापडला, ते काहीतरी MSRDCचं काहीतरी ते अधिकारी आहे ना, त्या मेहुण्याचा पैसा काहीतरी मिळाला असेल, त्यांनी तिकडे काय अपराधपरी केले असेल, त्याची बघू पुढे काय करायचं त्यांनी.
खरं तर आज प्रचार थंडावलेला आहे. 2 दिवसाच्या रणनीतीमध्ये काय मतदारांना आवाहन करणार आहात?
मतदारांना मी एकच विनंती करेन, महायुतीचं सरकार, त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार या नात्याने पाठीमागील 5 वर्ष या जनतेची इमाने इतबारे सेवा करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. कालच अजितदादा पवारसाहेब 2 दिवसापूर्वी या ठिकाणी आपल्याकडे येऊन गेले, त्यांनी सुद्धा सांगितलं की बाबा आमदार कामाचा आहे, काम करतो, याच्या पाठीशी राहा. मालक किंवा बाळराजे अजिंक्य पाटील ही नेहमी तुम्हाला सांगत असतात. आमचं एकच ध्यास आहे की या मोहोळ मतदारसंघाचा विकास करणे. आम्हाला टीका टिप्पणी जमत नाही किंवा टीका त्या पद्धतीने करता बी येत नाही, कारण विकास करणाऱ्या माणसाला वेगळं काय जुळत नाही किंवा जमत नाही. मी एकच मतदाराला विनंती करेल की अशाच पद्धतीचा विकास पुढे चालवायचा असेल तर आपल्याला महायुती सरकारचा हात बळकट करण्यासाठी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अजितदादा पक्षाचा विचाराचा, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणार नेतृत्व अजितदादा पवार साहेब आहेत, स्थानिकला राजन पाटील मालक आहेत, या दोघांनाही पुढे विकास, त्यांच्या दोघांचे विचार आणि विकास पुढे न्यायचा असेल तर ही जनता नक्कीच आपणाला चांगल्या मताने निवडून देतील. आणि मी जनतेला आवाहन करतो की तुम्ही या 20 तारखेला माझं बॅलेटवरती 3 नंबर नाव आहे माने यशवंत विठ्ठल आणि ते चिन्ह आहे घड्याळ, त्या घड्याळासमोरील बटन दाबून नक्कीच आपल्याला विजय करतील.
नेहमी नेहमी शांत असणारे यशवंत माने आज आक्रमकपणे भाषण करताना दिसून आले. काय याच्या पाठीमागे?
उद्यापासून काय बोलायला मिळणार नाही म्हणलं, आज आहे आपलं, चला घेऊन टाकू, दुसरा काय विषय नाही.
पंढरपूर तालुक्यातल्या 17 गावांमध्ये तुम्ही पांडुरंग परिवार आणि जे काही इतर परिवार एकत्र करण्याचा चांगला प्रयत्न केला, ती मोड बांधली. मात्र उत्तर सोलापूरमध्ये कुठं मोड बांधत असताना दिलीप माने तुमच्याशी जवळ साधत, दिलीप माने आज राजू त्यांच्या स्टेजवर दिसले, त्यांच्याशी वेळेत कुठं कमी पडलं
दिलीप कुठे गेले?
इकडच्या स्टेजवरती
नाही नाही नाही.
नाही नाही दिलीप माने नाही.
दिलीप माने, उत्तम जानकर, प्रणित शिंदे.
उत्तम जानकर होते, प्रणित शिंदे, दिलीप माने होते.
दिलीप माने हे डोळ्याचं त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, ते सध्या घरीच आहेत. कुठल्याही प्रकारच्या कोणामध्ये ते गेलेले नाहीत आणि त्यांचे काही कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत आणि पाठीमागील 5 वर्ष शेवटी आम्ही एका विचाराने काम करत होतो. तेही सुरुवातीला महाविकास आघाडीमध्ये होते, त्यामुळे आमचं खूप चांगलं जमलं आणि त्यांनाही बरोबर घेऊन किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन किंवा मी त्यांच्याबरोबर जाऊन आम्ही एका विचाराने काम केलं. त्याच्यामुळं नक्कीच ते मग मला मदत त्यांचे कार्यकर्ते करतील अशी अपेक्षा आहे.
शरद पवारांनी सभा घेतली नाही मोहोळला.
आता कसं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि कमी कालावधी मिळाला. माझ्या माहितीप्रमाणे 14-15 दिवसच मिळाले आणि जवळजवळ 80-85 त्यांचे उमेदवार होते. प्रत्येक मतदारसंघामध्ये जाता येत नाही, परंतु त्यांनी जयंत पाटील साहेबांना पाठवून दिलं आणि त्यांनी त्यांचा निरोप पाठवून दिला की 3 नंबरला जे जे गोष्टी आहेत ते सगळ्या सांगून या. पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जयंत पाटलांनी सांगून टाकलं. तीन याचा वारंवार उच्चार करून सर्व सुज्ञ जनतेला ते कळालं की बाबा इशारा काफी होता है, उसी हिसाब से उन्होंने कर दिया. अभी बस हम उन दोनों का भी सलाम करते दोनों को भी.
तुमचे विरोधक माढ्यात जाऊन शरद पवारांच्या स्टेजवर बसले का?
कोण विरोधक माझे?
राजू खरे तिकडे गेले माढ्यात.
विरोधक.
नाही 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 नाही, ते कसं जनतेत चर्चा चालू झाली की पवार साहेब किंवा कुठलाच पवार या ठिकाणी आले ना, कुठलेच पवार, त्याच्यामुळे हे जाऊन तिथं बसले आणि म्हणले कमीत कमी माझं इथं नाव तरी घ्या, मी आलोय तिथं मदत करा. त्या उद्देशाने जाऊन ते आपण नसते का मैद्याचं पोतं, त्या पद्धतीने बाजूला थांबून पवार साहेबांनी असे खून केले, हा असा गडी आहे, पण ती चेष्टा करून टाकली पवार साहेबांनी. तसं काय त्याचं लय गुण काय गायलं नाही, त्यामुळे ते स्वतः होऊन जाऊन तिथे गेला, त्याला कोणी बोलवलेलं नव्हतं. आणि अपमान होण्यापेक्षा कुठंतरी जाऊन पवार साहेबांवर फोटो काढून घ्यावा त्या उद्देशाने ते गेले, कारण ते पक्षात अजून नाहीत ना. पवार साहेब अशी व्यक्ती आहे की पक्षात नसलेल्या माणसाच्या स्टेजवर कशी येईल हे लक्षात घ्या. त्यामुळे पवार साहेबांनी ते टाळण्याचा प्रयत्न केला.
ठीक.